नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? होय, मी पण मजेत आहे. सुप्रभात. तर सुरू करूया आजच्या या मिनी ब्लॉगला. हे बघा, आज चिकन आणलेलं आहे आणि आज मस्तपैकी चिकन बनवणार आहे मम्मी. मित्रांनो, आज आहे बुधवार आणि आज घरी चिकनचा बेत आहे. तर आज मम्मी इकडे कांदा भाजते. हे बघा, नाश्त्याला आहे आज फोडणीचा भात आणि आता खातोय. तुम्ही पण या नाश्ता करायला. मित्रांनो, आता मी चाललोय सांताक्रूज रेल्वे स्टेशनला, कारण मला तिकीट काढायची आहे गावावरून यायची, कारण एकवीस तारखेला मला रिटर्न यायचं एकवीस मेला, कारण दोन जूनला माझी सी एसची एक्झाम आहे. त्याच्यासाठी परत रिटर्न येऊन सगळं क्लासेस वगैरे अटेंड करायचे आहेत आणि अभ्यास पण असेल. तर चला आता जाऊया स्टेशनला. मित्रांनो, जसं मी तुम्हाला बोललेलो, तिकीट काढायला गेलेलो आणि तिकीट आपल्याला भेटलेली आहे, वेटिंग लिस्ट लागली आहे, पण बघू कन्फर्म होईल. तर चला तुम्हाला भेटतो नंतर. मित्रांनो, हे बघा इकडे गरमागरम चिकन तयार झालेलं आहे आणि हे बघा तुम्हाला पीस दाखवतो. बघा, पीस सुद्धा एकदम मऊ मऊ आहेत आणि जेवताना जेव्हा मी टेस्ट करेन तेव्हा तुम्हाला दाखवेन. तर मित्रांनो, मगाशी जेवण झालंय आणि आता वाजलेत संध्याकाळचे चार. तर आम्ही जातोय वाकोल्याला. श्री स्वामी समर्थ महाराजांचा अखंड नाम जप यज्ञाचा सप्ताह आहे, म्हणजे सात दिवस हे धार्मिक कार्यक्रम चालतात. तर तिथे आता आम्ही पाया पडायला चालतोय. तर मी तुम्हाला तिकडे गेल्यावर दाखवतो तिकडे काय काय धार्मिक कार्यक्रम असतात.
तर मित्रांनो, इकडे श्री स्वामी समर्थ पुण्यतिथीनिमित्त हा अखंड नाम जप यज्ञ सप्ताह आयोजित केलेला आणि हे अकोल्यामध्ये लाल मैदान इथे हा सप्ताह आयोजित केला होता. आणि इकडे आता आपण आलेलो आणि इकडे अनेक कार्यक्रम चालू होते. पहिले आपण गेलो आतमध्ये आणि स्वामी समर्थांचा जो फोटो होता त्याच्या पाया पडलो आणि तुळजाभवानी मातेचा सुद्धा फोटो होता, तिकडे पाया पडलो. इकडे वीणावादन सुद्धा होतं. तर मित्रांनो, इकडे बघितलं तर गुरुचरित्राचं सुद्धा पारायण चालू होतं आणि पुढे गेल्यावर इकडे होम हवनाचा कार्यक्रम सुद्धा आयोजित केलेला होता. तिकडे गेल्यावर जे होम होतं त्याच्या आम्ही पाया पडलो आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचं सुद्धा दर्शन घेतलं.
मित्रांनो, जसं मी तुम्हाला बोललेलो, आम्ही गेलेलो स्वामी समर्थांच्या सप्ताहाला, तर तिकडे जाऊन पाया पडलो आणि तिकडे अनेक धार्मिक कार्यक्रम सुद्धा चालू होते. गुरुचरित्राचं तिथे वाचन चालू होतं, ते सुद्धा आम्ही तिकडे बघितलं. आणि संध्याकाळी पाच वाजता अजून काही कार्यक्रम चालू होणार होते, तर आपल्याला काही निमित्ताने तिकडे थांबता आलं नाही, पण स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं आणि थोडा वेळ तिकडे बसलो, मन शांत झालं. जर तुम्हाला सुद्धा तिकडे जायचं असेल तर मी तुम्हाला ॲड्रेस देतो, तर तुम्ही तिकडे नक्की जाऊन स्वामी समर्थांचं दर्शन घेऊ शकता. आणि तिथले जे धार्मिक कार्यक्रम असतील, होम हवन असतील, सकाळपासून ते धार्मिक कार्यक्रम चालू होतात, त्यांचा सुद्धा तुम्ही अवश्य लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो, आता पुढचा आपला बेत काय आहे तर तुम्हाला मी सांगतो. मित्रांनो, इकडे आता मॅच चालू आहे, मॅच बघतोय Mumbai Indians versus Sunrisers Hyderabad.
खूप छान मॅच चालू आहे. मुंबई इंडियन्सने कंट्रोल केलं स्कोरला आणि आपली विनिंग स्ट्रीक सुद्धा ते मेंटेन करतील. मित्रांनो, जसं मी तुम्हाला बोललेलो की जेवायला बसलो आहे आणि आता जेवणामध्ये आहे हे बघा चिकनचा रस्सा, इथे चिकनचे पीस आहेत, भाकरी आहे आणि इथे बॉईल केलेला अंडा आहे. तर आता जेवायला बसतोय आणि तुम्ही पण या जेवायला. चला नंतर भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो, जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता अभ्यासाला बसतोय थोडा वेळ आणि नंतर झोपायला जाईन. तर हा आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि कमेंट करा. होय, यूट्यूबला सुद्धा हा ब्लॉग मी टाकणार आहे, तर यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि यूट्यूबला सुद्धा जाऊन लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर आजचा ब्लॉग इकडेच संपवतो. तुम्ही सर्वांनी तुमची काळजी घ्या. शुभरात्री.